म्हणजे या प्रकल्प कार्यालयावरती हे तिसरं आंदोलन आहे. कितवं? तिसरं. प्रमुख विषय काय, तर मागल त्याला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. पहिल्या टप्प्यामध्ये काही गोष्टी झाल्या आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण उपोषण केलं, त्यामध्ये अध्यक्षांची तब्येत आणि राजू शेट्टी, समीर पण त्या उपोषणाला बसला होता आणि संस्कृती पण बसली होती आणि चार व्यक्ती उपोषणाला बसले होते. आणि त्याच्यानंतर बऱ्यापैकी सगळ्याच हॉस्टेलचे ऍडमिशन झाले होते. आणि ते उपोषण पण आपण याच्यासाठी केलं होतं की अगोदरच आपल्याला समजलं होतं की बाकीच्या सगळ्या वसतिगृहांना प्रवेश जवळपास ज्यांना अर्ज केला त्यांना मिळालेला आहे, परंतु राहिला प्रश्न जुन्नरच्या वसतिगृहाच्या मुलींचा. जुन्नरच्या वसतिगृहाच्या मुलींचा प्रवेश त्यांना मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी खरं तर आपण उपोषण केलं होतं. आंदोलन तर आपलं चालूच होतं. हे सगळं करत असताना आपल्याला सांगितलं गेलं की डिसेंबर महिन्यापर्यंत, डिसेंबर एंड पर्यंत आपला प्रवेश निश्चित होईल, बरोबर ना? ती जागा काय असेल ते आमचं वरिष्ठ कार्यालयावर बोलणं झाले, प्रकल्प अधिकारी म्हणाले, आणि डिसेंबर पर्यंत, डिसेंबर पण गेला, जानेवारी पण गेला. मग याच्यानंतर आम्हाला असं समजलं की आता प्रवेश मिळणार नाही. पुन्हा काय करणार ना, शेवटी संविधानाने मार्गाने जो आपल्याला अधिकार दिलाय तो म्हणजे आंदोलन करणं आणि आंदोलनाच्या माध्यमातून जे पदरात पडले तेवढं घेऊन पुन्हा लढण्याच्या प्रवृत्तीनं आम्ही जे सगळे SFI विद्यार्थी संघटनेचे जे कार्यकर्ते आहेत याच्यामध्ये आम्हाला कोणाला वसतिगृहामध्ये प्रवेश मिळायची गरज नव्हती. तर संस्कृतीचा प्रवेश आहे, समीक्षाचा आहे, अक्षय गोडीचा आहे, आम्हाला काही याची आवश्यकता नव्हती. परंतु हे कशासाठी करतोय की जे आम्ही अनुभवतोय, जी आमच्या गावामध्ये, आमच्या तालुक्यामध्ये, आमच्या जिल्ह्यामध्ये अनुभवतोय, जेव्हा मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळत नाही आणि त्याच्यानंतर मुलींना जाण्या येण्याचा प्रश्न असतो. काही गावामध्ये एसटी जात नाही, मग त्यांचं शिक्षण थांबलं जातं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. त्याच्यामुळं मुलींना वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाल्याच्या नंतर मुली चांगल्या पद्धतीने शिक्षण घेतील आणि त्यांचं शिक्षण कंटिन्यू करतील, हीच भावना आमच्या सगळ्यांच्या मनात होती. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळ्यांनी ठरवलं की पुन्हा एकदा आपण आंदोलन करायची गरज आहे. आम्हाला सगळ्यांना तर म्हणजे मला तर व्यक्तीच्या पहिल्यांदा जर मांडल्याच्या नंतर मला आम्हाला असं वाटलं हे आंदोलन आता ऑलरेडी किती जागा होत्या, 75 जागांच्या जुन्नरच्या वसतिगृहामध्ये फोट आहे, म्हणजे मंजूर क्षमता 75 आहे. तिथं मुली किती भरलेल्या आहेत?
280 ना, हा 280 म्हणजे हा 288 म्हणजे 80 88 म्हणजे एक्स्ट्राच्या किती मुली भरल्या 200, बरोबर. या 200 मुलींचं ऍडमिशन देखील SFI संघटनेमुळे झालंय. हे देखील तुम्ही तुमच्यासाठी पुन्हा सांगतो, कारण की मंजूर क्षमताच कमी आहे ना 80. तुम्ही आणि हे प्रकल्प अधिकारी वारंवार ते सांगायचे की मंजूर क्षमता आहे त्या वसतिगृहाची 75 आणि आम्ही विद्यार्थी संख्या म्हणजे 200 विद्यार्थी अजून भरले आणि पुन्हा एकदा 170 विद्यार्थ्यांना कसा प्रवेश द्यायचा? मग तिथल्या बिल्डिंगचा विषय असो, सगळा विषय असो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगायचे. याच्या अगोदर भाडेतत्वावरची इमारत होती. आमचं म्हणणं होतं की तुम्ही नवीन इमारत घ्या आणि त्या मुलींना नवीन एखादी इमारत घेऊन तिथं त्यांना त्या नवीन मुलींना तिथे ऍडमिशन म्हणजे प्रवेश द्या. हे अधिकार सगळे आयुक्तांना आहेत, प्रकल्प अधिकाऱ्यांना आहेत. एवढा जे आशिष सांगितलं मंत्रालयापर्यंत जायची काही गरज नव्हती. या सगळ्या गोष्टी होत असताना मला एका गोष्टीची शोकांतिका वाटली, कारण की आम्ही ज्याच्यासाठी लढत असतो त्याला त्याच्या लढ्याची जाणीव नसली ना तर मग त्याचं जरा हे होतंय. तुम्ही पुढच्या काळामध्ये बघा, तुम्ही संघर्ष करा. जेव्हा जेव्हा SFI, जेव्हा जेव्हा तुमच्यासारख्या विद्यार्थी, तुमचं जर ऍडमिशन झाले, तुमच्या बहिणी असतील पुढील वर्षामध्ये त्यांचा देखील ऍडमिशनचा असा मुद्दा उपस्थित होणार आहे. कारण की आपल्या जवळजवळ 88 सालापासून आपल्या प्रकल्प कार्यालयाची 36-50 जो कोटा आहे, मंजूर क्षमता आहे, यांची वाढच झाली नाही. SFI मागणी की आमच्या पुणे जिल्ह्यामध्ये या प्रकल्प कार्यालयामध्ये 7,000 मुलांना क्षमते 7,000 मंजूर क्षमता वाढवावी, अशा असंख्य मागण्या आहेत. म्हणजे आता तुमचं ऍडमिशन होईल त्याची आम्हाला आता पूर्ण शाश्वती, परंतु आपल्याला लबाडाचं आमंत्रण जेवल्याशिवाय समजणार नाही. त्याच्या जोपर्यंत तुम्हाला प्रवेश मिळत नाही किंवा कॉल लेटर मिळत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसायचं नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. फक्त तुम्ही या संख्येने जर पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत जर उपस्थित राहिले असते, तसं त्या दिदीने सांगितलं की तुम्हाला एवढा वेळ प्रवेशाला म्हणजे एवढं 4-5 दिवस असून एवढा वेळ लागला नसता. फक्त दोन उदाहरण सांगत, बऱ्याचशा जणांना वेळ होता, सगळ्या गोष्टी होत्या. आता समीरचा त्याचा वेळ, नवनाथचं काम आहे, सगळ्यांचं काम होतं. पण दोन गोष्टी अशा होत्या की तुम्ही ज्या आंदोलनामध्ये मुली होत्या उपस्थित, यांना त्या दोन व्यक्तींना पाहत असेल म्हणजे तुम्हाला प्रवेश मिळावा म्हणून, इथं स्वतःच्या घराचं प्लास्टरचं काम पुढे आणि इथं आंदोलनामध्ये उपस्थित, आंदोलनामध्ये सहभागी झाली अशी विद्यार्थिनी
ते जाऊ का?
कुणासाठी आपण करू शकत होतो का असं? केलं असतं का आपण? आपल्याला काही म्हणजे शिक्षणाव्यतिरिक्त काही काम होतं का? ते विद्यार्थ्यांचं शिक्षण चालू आहे, घराचं प्लॅस्टर थांबवलं की कारण की मुलींचं आंदोलन आहे, त्याच्यामुळे आम्हाला इथं जाणं गरजेचे. अशा विचाराच्या कार्यकर्त्या एवढा बघा ना, विचार करा तुम्ही, विचार सुद्धा करू शकत नाही. आम्ही घराचं प्लॅस्टरचं काम थांबवतोय आणि मुलींच्या आंदोलनामध्ये सहभागी होतोय आपण. कशासाठी? तर माझ्यासारख्या माझ्या बहिणींना तिथे ऍडमिशन मिळायला पाहिजे. दुसरं उदाहरण असं की माझ्या भावाचा साखरपुडा आहे. कधी? माझ्या भावाचा आज दुपारी माझा साखरपुडा आहे आणि मी दुपारपर्यंत इथंच थांबलोय. असा एक कार्यकर्ता देखील इथं होता. तो पहिल्या दिवसापर्यंत तो शेवटच्या दिवशी आंदोलन तोपर्यंत उभा होता. पवन वाय म्हणून नाव होतं. तो कुठला? अकोल्याचा. काही संबंध आहे का? आहे का काही संबंध? काहीच नाही. विद्यार्थ्यांप्रती विद्यार्थ्यांच्या वरती जो अन्याय अत्याचार होतो, म्हणून मला तुम्हाला सांगायचंय. आणि जी मुलगी तिच्या घराचं काम करत ती निकिता म्हणून तुमच्या पहिल्या दिवसापासून तुम्ही पाहत असाल, म्हणजे सगळ्यांनीच वेळ समीरनं त्याचा वेळ आहे, अध्यक्षांनी त्याचा PhD करतात, म्हणजे बऱ्याच सगळ्यांनी, पण इथून उदाहरण तुम्हाला सांगून वाटतात. म्हणून मी तुम्हाला आता सांगतो, आवाहन करतो की ज्या पद्धतीने हे काम करत असतात तुम्ही देखील तुमच्या पुढील पिढीसाठी किंवा तुमच्या मित्रासाठी, तुमच्या बहिणीसाठी, तुमच्या घरातील कोणी तुमच्या गावातील त्यांना प्रवेश मिळाला पाहिजे किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये कुठलीही अडचण आली तर तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यावरती आवाज उठवला पाहिजे. जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा SFI संघटना 100% तुमच्या सोबत उभी राहील. फक्त आता शेवटी एकच आवाहन करतो की त्या
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.